नाशिक जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील व ग्राहक जनजागृती अभियान चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते व ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष दादा भाऊ केदारे यांच्या सामाजिक धार्मिक सांस्कृतिक राजकीय क्षेत्रातील केलेल्या कार्याची दखल घेत मंत्रालय वार्ताचे संपादक अनिल अहिरे व वत... निवड समितीच्या अध्यक्षा व महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका सौ निशा भगत यांनी मंत्रालयावरच्या सन दोन हजार पंचवीसचा समाजभूषण पुरस्कारासाठी निवड करून निवडपत्र पाठवण्यात आले असून या निवडीने संपूर्ण महाराष्ट्रातून अभिनंदनाचा वर्षा होत आहे सदर पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे त्याचप्रमाणे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट व नामदार नरहरी छिरवाळ अन्न व औषध मंत्री व खासदार आमदार यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात येणार आहे कार्यक्रमाचे ठिकाण व पुरस्कार वितरण सोहळा बुधवार दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस वेळ बारा वाजता ठिकाण के सी गांधी विद्यालय ऑडिरो रियम आर पी रोड डी मार्टसमोर हॉटेल जयमलार शेजारी बैलबाजार कल्याण पश्चिम येथे संपन्न होणार आहे या निवडीबद्दल डॉक्टर अविनाश झोटिंग राष्ट्रीय सचिव सौ रोहिणी जाधव राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर साहेबराव निकम डॉक्टर अर्चना झोटिंग राष्ट्रीय कार्याध्यक्ष सचिन पवार राष्ट्रीय संघटक सौ जान्हवी पाटील राष्ट्रीय सदस्य महादेव म्हस्के राज्याध्यक्ष योगेश निकम राज्य संपर्क प्रमुख शिवलाल पगार उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष नम्रता कायस्थ प्रकाश बोराडे नाशिक अध्यक्ष व महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केलं आहे